नमस्कार, आपण ऐकत आहात रेडिओ मराठी. गोड, क्यूट, साधी सरळ मुलगी म्हणून अभिनेत्री प्राजक्ता माळीची इमेज आहे. तिचे चाहते तिच्या हसण्यावर आणि दिसण्यावर फुल टू घायाळ आहेत. पण प्राजक्ताला कोण आवडतो? स्वप्नातल्या राजकुमाराकडून नेमक्या तिच्या काय अपेक्षा आहेत हे जाणून घेण्यासाठी तिचे फॅन्स उत्सुक असतात. पण प्राजक्ताचे विचार ऐकून कदाचित तिच्या फॅन्सचा मूड ऑफ होऊ शकतो बरं का. मुळात प्राजक्ताला कमिटमेंट्सचीच भीती वाटते. एका मुलाखतीत प्राजक्तानं स्पष्टच सांगितलं की ती प्रेमात पडते, पण त्यानंतर येणारे कमिटमेंट्स आणि लग्न संस्था याची तिला भीती वाटते. त्यापेक्षा एकटं राहणं ती पसंत करते. सध्या लग्न संस्था विस्कळीत झाली आहे, त्यामुळे त्यात न अडकलेलं बरं असंही ती म्हणते. तिच्या मानसिक आणि शारीरिक गरजा इतरांपेक्षा कमीच आहे असं तिनं स्पष्टपणे सांगितलंय. प्राजक्ताचा प्रेमाला विरोध नाही, ती प्रेमात देखील पडली होती, पण त्यानं माती खाल्ल्याचं लक्षात येताच तिनं त्याला टाटा बाय बाय केलं. त्यामुळे प्रेम आणि लग्न नको ग बाई असं प्राजक्ताचं म्हणणं आहे. तुम्हाला प्राजक्ताच्या या विचारांविषयी काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी जाणून घेण्यासाठी रेडिओ मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा.